राजकीय डावपेच हे नाही सांगू शकत आपण. आपल्याला त्या ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही, त्याबद्दल आपण बोलू पण नाही. परंतु त्यांच्या जागेवरती, अजयदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र खरं आहे. तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय. त्यामुळं चांगलं झालंय ते चांगलं झालंय, पण निर्णय उशिरा लवकर याबद्दलच्या माहितीचा आपण आपल्याला नाही उत्तर देता येणार.
मी पवार कुटुंबाचा उल्लेख केला आता. शरद पवार जे असं म्हणतायत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आणि ते देखील शपथेला जाणार देखील नाही अशी माहिती आहे. म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार.
एकतर पुन्हा तिथंच विषय येतो, तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात, काय असू शकतं. परंतु आताची घडी अशी आहे आता म्हणजे त्या ताई साहेबांसाठी, की सुनेत्रा ताई साहेबांसाठी की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती जबाबदारी आहे. कारण त्याचं सुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार, आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते, त्याच्यात छक्के पंजे खेळणारे खूप येणारे जातात. कारण काही गिधाडं आत्तापर्यंत नव्हते, ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागल्या. याच्याकडे सुद्धा ताईंना उपमुख्यमंत्री पद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण दादा दादा होते, अजितदादा हे दादा होते. इतकं त्यांच्या मागं ताण असताना सुद्धा त्यांची सुद्धा खूप कसरत झालेली. हे सोपं नाही मी सांगतो हे. आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जे त्याचा त्याचा प्रश्न आहे. जे आम्हाला वाटतंय ते आम्ही बोलणार. दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारी गिधाडं आता पुन्हा सक्रिय झालेत. म्हणजे हे गिधाडं असे येतं, एक दोनच आहेत, जास्त नाही तर. त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे. पण जे वाटतंय ते आपण बोलणारच. की ते पूर्वी असं होतं बघा, वाडा असायचा पूर्वी आणि त्या वाड्यात ढेकणं असायची आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकणाचं काम असायचं त्याच घरातल्या माणसाला चावायचं, रक्त प्यायचं. असे काही गिधाडं येतं, ते ढेकणं येतं तिथं आसपास, त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असते. हे ताई साहेबांसाठी आता आपण उपमुख्यमंत्री होत आहे, आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे, पवार परिवाराचा वारसा चालवायचा आहे, राज्यातले काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचंय तुम्हाला. त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे, ऐका म्हणत नाहीत आम्ही, सल्ला फल्ला सुद्धा नाही. पण हे ढेकणं जे जमलेत ना आता अचानक, यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुनेत्रा ताई साहेब तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही मराठवाड्याची लेक आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सून आहेत. दोन्हीकडेही तुम्हाला राजकीय वारसा, माहेरकडे पण आहे, मराठवाड्याची तुम्ही लेख आहेत इकडे पण आहे, आणि तिकडे सासरला गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत. याच्यात आता जे जमलेत ना एक दोन गिधाडं, हे खूप मोठा फायदा उचलू शकते की ज्यांनी त्यांच्यापासून दादाला सुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस, हे सुद्धा कसरत त्यांची असणार आहे, त्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं. ते राजकारण तिकडे खड्ड्यात गेलं, त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे की हे कवाशी पलटी मारतील आणि कुंकट जातील, त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा परिवार येणार, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे. देवेंद्र फडणवीसच्या सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी, शिंदे साहेबाच्या सुद्धा राहिलं पाहिजे, पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना, हे खूप रक्त पिऊ शकतात. त्यामुळं सावध राहावं, त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा, आणि तुम्ही मुरब्बी बनावं. कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद, तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे, कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात, तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे मी सुद्धा पवार घराण्याची. आजचा दिवस शेवटी दुःखाचाच आहे, तरी पण त्यांच्यासाठी पण काही प्रक्रिया असू शकते कायदेशीर, म्हणून एखाद्या वेळेस त्यांनी ते उपमुख्यमंत्री पदाचं स्वीकारलं असेल आणि ते स्वीकारायला सुद्धा पाहिजे, त्याबद्दल काही दुमत असायचं कोणाचं कारण नाही. पण हे जे काही गिधाडं आता घिरट्या घालायला लागलेत अचानक, हे खूप ढेकणासारखे आहेत, हे पिलेलं तर कळत नाहीत, हसून राहतील, आम्ही सगळं चालवतो का काय असंही दाखवतील, <laughs> पण हे खूप चालू आहेत, यांच्यापासून सावध असलेलं पाहिजे. कारण खूप मोठा वारसा सुनेत्राताईंना चालवायचा खूप मोठा. आणि याच्याच बरोबर सुनेत्राताईंबरोबर त्या वहिनींबरोबर एक सांगणं आहे की त्यांच्या दोन्ही मुलाला जर दादांनी काही सल्ले दिले असतील, त्यांच्या ते दुसरं मुलगा पार्थ आणि दुसरा एक आपला जय पवार, काही सल्ला दिला असेल तर आपण मात्र आता त्याचं काटेकोरपणे पालन तुम्ही सुद्धा आता दादाच्या सल्ल्याचं करायला पाहिजे, कारण तुमच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. आईचं पाठीराखा तुम्हाला बनायचं आहे आणि ती आई आज राज्याचा कारभार हाकिणार आहे. त्यामुळं दोन्ही पोरांनी खूप आता हुशारीनं पाऊल टाकलं पाहिजे, कारण राजकारण राजकारण असतंय. त्यामुळं दादा दादा होते आणि तुम्हाला खरं भरण्यासाठी हे थोडे तुमचे डावपेच तुमच्याविषयी करू शकतात. ते केव्हा पळत आहे, ते वर्षांनी वाजताना जाईन, फडणवीस साहेबाकडे जाईन, शिंदे कोणकडे पळत होते, त्याचा अर्थ ते धरण्यात करत मागं एकदा असंच पळालो कुठंतरी ते, तर म्हणले हा दिल्लीला दिल्लीला कुठे गेलं तर काय माहित, ते असंच पळत नुसतं, ते दाखवून दाखवायचे, ते आरडा करतंय मला हे मिळणार आहे, ते काही मिळत नाहीये, काय काय संबंध आहे, इकडं पुरा देवारा करून ठेवलाय सगळा, इकडं काय मिळणार आहे.
मंत्रिपद मिळणार नाही.
आणि अजितदादा जितके हुशार झाले तितकेच फडणवीस साहेब सुद्धा हुशार झालेले, ते कशाला संपून घेते त्यांचा पक्ष इतके घाण घेऊन. कारण होण्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल ना, तो नुसती चर्चाच होती तर लोकांनी एवढं ट्रोल केलं, तर झाल्यावर कसं व्हायचं त्या पक्षाचं. त्यामुळे हे जवळपास ना अशी माहिती मिळते की हे गेल्यातच जमा होते तिकडं, गेले तर जमा होते, पण आता हे दुर्दैवी घटना घडली, पुन्हा हे इथंच टाकले नाही तर यांचं आत्ता दुखत होतं, आत्ता दुखत होतं, यांचे दुखणे नीट झाले, लगेच पळायला सुरुवात झाली लगेच. म्हणजे हे आमचं म्हणणं आहे ते त्यांच्या पक्षाचा विषय, पण सावध राहणं खूप गरजेचं आहे. आतून बाबा काय रचित येईल हो, पण तर आम्हीच पक्ष वाढितो दाखवित येईल, आम्हीच तुमच्या मागे दाखवित येईल. त्या ताईंना सुद्धा म्हणते ना आम्ही हे तरच सगळे. आणि राजकीय करिअर खराब सुद्धा ताईचं करू शकते ते इतके घाबरे. त्यामुळे यांच्यापासून एकदा उपमुख्यमंत्री पद मिळालं, कारभार हातात घेतला तर खूप विचार करून त्यांनी पाऊल उचलायला पाहिजे की जे इथून पाठीमाग घडलं ते पुढं घडू नये. आणि एक नावलौकिक त्यांनी दादाचं कमवलेलं नावलौकिक तसंच त्यांनी कायम केलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न.
बरं, दादांच्या विमान अपघाताबद्दल वेगवेगळ्या शंका उपस्थित होत आहेत.
काहींनी तो अपघात नव्हे तर घातपात आहे असं म्हटलेलं आहे.
नाही, पण ते तसं वाटत नाही, कारण ते काही एवढे ही नव्हते ना, काय म्हणायचं त्याला की कुणाच्या विरोधी जास्त गेलेले असे असेल तसं काहीतरी होईल ना चौकशी, त्याची चौकशी चालू आहे वाटतं काहीतरी, त्याची चौकशी चालू आहे वाटतं काहीतरी, यासाठी काहीतरी चौकशी आहे असे माहिती आहे आपल्याला. परंतु आपण आहेत, हे बघा, जर तसं वाटलं म्हणले तर ते चौकशी होईलच, आणि काय हरकत नाही, चौकशी करायला काय हरकत आहे जर काय असेल तर.
एक घमासान सुरू झालेला आहे. शरद पवार पक्षाचे नेते म्हणतात हो आमची तशी बैठक झाली होती अजित पवारांसोबत आणि त्यांनी होकार दिला होता एकत्र येण्यास. अजित पवार पक्षाचे नेते नाही त्याला टाळाटाळ करतायत, असं कोणतीही चर्चा झाली नसल्यास त्यांचं म्हणणं आहे.
17 जानेवारीला.
नेमकं काय करायला पाहिजे दोन्ही राष्ट्रवादी बाबत, एकत्र यायला हवं की नको?
नाही, मी त्यांच्याबद्दल नाही बोलू शकत, परंतु एक मात्र नक्की बोलणार, विरोधी पक्ष आता प्रबळ पाहिजे, त्यांनी मरगळ झटकेली पाहिजे. ते जे हमेशा हमेशा पळत आहेत ना, ही मरगळ त्यांनी झटकले पाहिजे, आता ती वेळ आलेली. आणि विशेष करून पवार परिवारावर सुद्धा तिचे किंवा ठाकरे परिवार असेल यांनी आता मरगळ झटकेली पाहिजे. हे विरोधी पक्षनेत्याचं सक्षम काम गोरगरिबांसाठी या जनतेसाठी त्यांनी उभा करायला पाहिजे. आणि त्यांनी एक यायचं का नाही यायचं हे त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांनी सुद्धा आता दोन्हीने विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं ना, शेवटी परिवार परिवार असतो. आता जरी त्यांनी उपमुख्यमंत्री पद घेतलं तरी पण परिवार एक संघ कसा होईल आणि त्याला राज्यात पुन्हा कसे ते मुसंडी मारतील त्यांच्या दबदब्याची, ते करण्याचा पाऊल खरोखरच दादाची जर इच्छा असेल, मला माहित नाही त्यांचं काय आहे ते, तर ते सुद्धा पूर्ण आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पाऊल उचललं पाहिजे, कारण त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी. ह्यो खूप काटेरी रस्ता आहे आता, ह्यो रस्ता खूप काटेरी. दादा दादा होते, धकत होतं, काही असलं नसलं, आज खूप मोठी जबाबदारी ताई या सुनेत्रा ताईंवरती आली. ती काटेरी रस्ता आहे आणि काटेरी रस्त्यावरून चालताना आपल्या आसपासचेच काटे काढण्याऐवजी जास्त काटे टाकीत असतात, फक्त ते दिसून देत नाहीत. आणि ते काटे टाकणारे मात्र जमायला लागले, 100% जमायला लागले. आधी नव्हतं, आणि आता अचानक लगेच पुन्हा लगेच दुखणे नीट झाले, लगे पळापळी सुरू झाली, लगे निबारं बी झाले आणि पहिल्या फळीतले म्हणून ना बातम्या लगेच सुरू झाल्या, लगे पहिल्या फळीतले झाले हे एकाएकीच. हा, आणि हे दादाला सुद्धा वेदना देणारे लोक आहेत. आमचं त्या सोडून आम्ही खंबीर आहेत त्यांना, आमचं काय करते ते, आम्ही खंबीर आहेत त्यांना, आम्ही इतके खंबीर आहेत केले. आता आपल्या घातपाताच्या मॅटरमध्ये सुद्धा आपण आता यासाठीची मागणी करणार आहे. हो, कारण आम्हाला तो तपास योग्य वाटला नाही, पुन्हा तपास होणार त्याचा. आम्ही सुद्धा यासाठीची मागणी त्याच्यात करणारच आहेत. आता तुम्ही तर म्हणले फॉरेन्सिकला पाठवायचं, आवाजच पाठवायचा, रेकॉर्डिंगच पाठवायच्या, त्या काय झाल्या? त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात आता SITची मागणी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे करणार आहेत आणि त्याचा तपास पुन्हा सुरू करणार, सुट्टी नाही देणार, कारण त्यांनी ह्यो कळस गाठेला होता. हा, ह्यो कळस गाठेला होता त्यांनी. त्याच्यामुळं तो जरी आता याच्यातून काय त्या रश्मी शुक्लाताई बरेच जण ते नागपूरला जमले होते, अजितदादा होते त्यावेळेस, त्यांनी काय तिथं क्लीन चिट दिली असेल, परंतु ते आरोपीलाही सुट्टी नाही आणि त्याला पण नाही. आणि ते त्याला भोगावंच लागणार. आता SITची मागणी होणार आहे. तसं ते होतं मला आता SIT आहे, त्यात काय झालं काय माहिती, चुट्टी SIT नेमली होती जणू गुप्त त्यांनी, त्याला एकट्यालाच माहीत होती ती की नेमली म्हणून. त्यामुळं तसे हे असले प्रयोग करू शकते ते. त्यामुळं काय असतं, पुढच्या काळात ताईंनी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर खूप गप राहून हे राजकीय फायदा ताईच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने उठू शकते ते गिधाडं. आणि त्याचबरोबर दोनही पोरांनी तिथून मग काय झालं असं नसन झालं ते विषय त्यांनी आता काय म्हणतात त्याला गंगेत वाहलं तसं त्यांनी ते विषय सोडून देऊन आपल्या आईच्या पाठीशी ठामपणानं दोन्ही मुलांनी उभा राहून सगळा परिवार पुरा त्यांचा एकजूट करून की पुढचे पावलं त्यांनी चांगले टाकलेच पाहिजेत. असू शकतं काही दादांचंही म्हणणं त्यावेळेस असू शकतं मुलांच्याबद्दलचं, किंवा नसूही शकतं, आपल्याला त्यांच्यातलं काय माहीत नाही. काही सल्ले दिले असतील तर मात्र आईच्या पाठीशी खंबीर राहून सगळं कुटुंब एक करायचं शिकलं पाहिजे. आणि सावधगिरीनं, ही काटेरी रस्ता आहे खूप, आता सावधगिरीनं पाऊल टाकलं पाहिजे ताईंनी स्वतः, कारण हे गिधाडं दादाला जितके माहीत होते ना तितके ताईला माहीत असते ना असं नाही. ते फक्त दाखवू शकतात आमची माया सगळी तुमच्यावर, आमचं सगळं काय असन आयुष्य तुमच्यावरती, आणि ते मात्र असा चोखून घेरा टाकू शकतात, खूप मोठा घेरा टाकू शकतात, कळून तर देणार नाहीत, पण राजकीय लाभ उचलतील. कारण एका दिवसात ते दिसायला लागलं, एका दिवसात दिसायला लागलं काय ती पळापळी, काय ते मागं पुढं, काय ते बसणं त्यांचं, त्याच ताकदीचा माणूस असणं आवश्यक होतं. तर त्या दोन्हीकडचा अनुभव येता येईल, त्या त्या लायक आहेत 100%, फक्त सावध राहिलं पाहिजे. आमच्यामुळं नाही, आम्ही त्यांच्या पक्षासाठी म्हणतोय. आणि बाकी काय?